चला तर आज आपण बघूया हरवलेले आरोग्य भाग दोन. मागच्या भागात आपण काही बघितलं, त्याच्यानंतरचा भाग हरवलेले आरोग्य भाग दोन. डॉक्टर म्हणतात की हिरवे कच्चे पालेभाज्या हे जिवंत असतात, हे जिवंत खाद्य आहे. हे शिजवल्यानंतर त्यामधील जीवनसत्व नष्ट होतात. प्रसिद्ध अष्टांग संग्रह व अष्टांग हृदय संग्रह या प्रसिद्ध संग्रहाचे लेखक महर्षी वाग्भट, ज्यांनी एकशे पस्तीस वर्ष अन्न, शरीर विज्ञान व व्याधी यावर संशोधन केले, त्यांनी म्हटले आहे, प्रथम आपले शरीर जाणा आणि आपल्या खाद्यांना समजा. Know your body, understand your food. त्याप्रमाणे पंच पंच्याऐंशी पर्सेंट व्याधीपासून मुक्त करण्यास आपले शरीर समर्थ आहे. फक्त पंधरा पर्सेंट व्याधीसाठी इतरांची मदत घ्यावी लागते. आपण जर आपल्या शरीराची संरचना व कार्यप्रणाली जाणून घेतली, त्याचप्रमाणे शरीरासाठी निसर्गाने उपलब्ध करून दिलेले खाद्यपदार्थ समजून घेतले तर पंच्याऐंशी पर्सेंट व्याधीपासून सहज मुक्ती मिळू शकते. हिप्पोक्रेटिस यांनी चारशे पन्नास वर्षापूर्वी लिहून ठेवले आहे, Let food be your medicine, not medicine your food. अन्न तुमचे औषध आहे, औषध हे तुमचे अन्न नाही. मार्शल आयलंड एक अनुभव. ऑस्ट्रेलियापासून चार तास दूर बाय एअर असलेले मार्शल आयलंड लोनली आयलँड म्हणून प्रसिद्ध आहे. येथील रहिवासी निसर्गमय वातावरणात उत्तम आरोग्यपूर्ण दीर्घायु आयुष्य अ लॉंगेस्ट जगत होते. त्यांचे खाद्य मुख्यतः मासे, तांदूळ. एकोणीसशे चा एकोणीसशे चाळीसच्या आसपास तेथे अणुचाचण्या झाल्या केल्या, त्याचा परिणाम रहिवाशांना भोगावा लागला. त्यामुळे अमेरिकेने तेथील लोकांना भरपूर डॉलर्स देण्याची प्रथा सुरू केली. भरपूर डॉलर्स मिळाल्याने त्यांना जास्त काम करण्याची गरज राहिली नाही. ऐषआरामी जीवन, वेस्टर्न अपूर्ण खाद्य पदार्थाची रेलचेल झाली. पिझ्झा, कोक, फ्रेंच चिप्स इत्यादी प्रोसेस्ड फूड सर सर्व वयाच्या लोकांची पहिली पसंती झाली. या अपूर्ण अन्नाचा परिणाम सर्वांना दहा वर्षातच भोगावा लागला. लठ्ठपणा, मधुमेह, हृदयरोग इत्यादी मोठ्या प्रमाणात दिसू लागले.
आज जगात सर्वात दयनीय मधुमेह्यांची स्थिती मार्शल आयलंडमध्ये आहे. चाळीस पन्नासपेक्षा जास्त वयाच्या सर्व व्यक्तीचे जीवन औषधावर परावलंबी झाले आहे, कारण मधुमेह. जगात सर्वात जास्त एम्प्युटेशन्स येथे होतात. संपूर्ण जगात आता संशोधनावरून स्पष्ट झाले आहे की आपली नवीन पिढी त्याच्या त्यांच्या पूर्वजांपेक्षा कमी जीवन जगतील, कारण वयाच्या चाळीस वर्षानंतर औषधावर अवलंबून आहे. मूलभूत तत्वांकडे वळा. जगप्रसिद्ध डॉक्टरांनी यावर रामबाण उपाय सिद्ध केला आहे. मूलभूत निसर्ग नियमाचे पालन म्हणजे नियमित योग, सूर्यप्रकाश व निसर्गाशी मैत्री. जास्तीत जास्त हिरव्या भाज्या, फळे, धान्य, कडधान्य, बीन्स बीन्स पीच, तीळ, जवस, जिरा, ओवा इत्यादी जास्तीत जास्त नैसर्गिक स्वरूपात सेवन करणे. जनावरांचे मांस व दूध सोडणे. प्रोसेस्ड फूड, बेकरी अन्नपदार्थ टाळणे. ध्यान व इतरांना मदत करणे हे नियम पाळल्यास शंभर वर्षाचे रोगविना जीवन निश्चित प्राप्त होते. आपण जितके लवकर जागे होऊ तितके लवकर नवीन पिढीवर उपकार होतील. It's time to decide now.